रक्त हे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कुणाचं असलं तरी ते एक सारखं आहे आणि निश्चितच त्याचा फायदा कुणाला होईल हे सांगता येत नाही. या ठिकाणी रक्तामध्ये धर्म नसतो, रक्तामध्ये जात नसते, रक्तामध्ये पंथ नसतं. रक्त ह्या एकच जात असते आणि ती माणुसकी माणुसकी.
रक्तदान, कन्यादान, त्याचप्रमाणे अन्नदान असे अनेक प्रकारचे दान आहेत. त्यापैकी रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं हे दान आहे.
हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. जामखेड येथे तब्बल 101 रक्तदात्यांनी केले रक्तदान. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी खर्डा रोड येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये झालेल्या रक्तदान शिबिरात सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत रक्तदात्यांनी यावेळी चांगलीच गर्दी केली होती. जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते सोहेलभाई उर्फ प्रिन्स बागवान व बागवान ग्रुप, सर्व मुस्लिम समाज ग्रुप, जामखेड, जिल्हा अहमदनगर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने अनेक जाती धर्माच्या लोकांनी हजेरी लावली होती. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी बोलताना ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात म्हणाले की, रक्त ही कुठल्याही फॅक्टरीत तयार होत नाही, कुठल्याही रसायनामध्ये तयार होत नाही, ते माणसाच्या शरीरामध्ये तयार होते. रक्त तयार करण्याची फॅक्टरी म्हणजे प्रत्यक्ष माणूसच आहे. माणसाच्या शरीरात रक्त तयार होते, अनेक गरजू रुग्णांना त्याचा उपयोग घेते. सोहेल बागवान व त्याच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करून तुमच्या आमच्यासाठी रक्त पुरवले आहे. रक्ताचा पुरवठा होण्यासाठी लोकांनी सहकार्य करावे. या रक्तदान शिबिरामुळे गरजू व्यक्तींना फायदा होईल व सर्व रक्तदात्यांना प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या वतीने धन्यवाद देण्यात आले. व पुढे बोलताना प्राध्यापक मधुकर आबा राळेभात म्हणाले की, रक्त म्हणजे देशाची, समाजाची, सर्वसामान्यांची गरज आहे. रक्त हे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कुणाचेही असले तरी हे एक सारखे आहे. याचा फायदा कोणाला होईल हे सांगता येत नाही. रक्तामध्ये जात नसते, रक्तामध्ये धर्म नसतो. रक्त हे फक्त रक्त असते. यामध्ये जात असते ती फक्त माणुसकीची. सोहेल बागवान मित्र मंडळाच्या वतीने घेण्यात आलेले या रक्तदान शिबिराचे कौतुक त्यांनी यावेळी केले. तसेच शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, रक्तदान शिबिराचे आयोजन करणे अतिशय चांगला असा उपक्रम आहे. आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराचा एकंदरीत विचार केला तर रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. दान अनेक प्रकारचे आहे, कन्यादान, अन्नदान, रक्तदान. तर रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक कैलास माने सर यांनी व्यक्त केले आणि पुढे सोहेल बागवान आणि मित्रमंडळाला शुभेच्छा दिल्या. झालेल्या रक्तदान शिबिराच्या ठिकाणी मोठमोठ्या नेते मंडळींनी, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, कैलास माने, नगरसेवक अमित चिंतामणी, मान्य अमित जाधव, मान्य वसीमभाई बिल्डर, मान्य शाकीर खान, मान्य अमोल गिरमे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते बिलालभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते नासिर सय्यद, अन्सार सय्यद, सोहेल बागवान, जुनेद खान, अक्रम खान, अक्रम सय्यद, अफरोज बागवान, सलमान बागवान, हसन बागवान आदी उपस्थित होते. या रक्तदान शिबिराला तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 101 जणांनी रक्तदान केले. 101 बाटल्याचे संकलन यावेळी करण्यात आले.
ईद ए मिलाद निमित्त सोहेलभाई मित्रमंडळाच्या वतीनं आज या उर्दू शाळेमध्ये भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आत्तापर्यंत चांगल्या प्रमाणामध्ये या रक्तदानासाठी प्रतिसाद मिळालेला आहे. अजून भरपूर वेळ आहे. कमीत कमी 100पेक्षा जास्त या ठिकाणी रक्तदाते रक्तदान करतील अशी या ठिकाणी मी सोहेलभाई बागवान मित्रमंडळाच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर जे काही श्रेष्ठ दान असतात त्यापैकी रक्तदान हे एक अतिशय श्रेष्ठ असं दान आहे. रक्तदान, कन्यादान, त्याचप्रमाणे अन्नदान असे अनेक प्रकारचे दान आहेत. त्यापैकी रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं हे दान आहे. आज बऱ्याचशा वेळेस आपण या धावपळीच्या जीवनामध्ये बघतो, रस्त्यावर पाहतो, बऱ्याचशा वेळी ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात. त्याचप्रमाणे काही लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात. अशा वेळी रक्ताची खूप गरज असते आणि यावेळी हे जे डोनेट केलेलं रक्त असतं हेच कामाला येतं. तरी मी या ठिकाणी सोहेल बागवान व मित्रमंडळ यांच्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मला ज्ञात आहे, रक्त हे कुठल्या फॅक्टरीत तयार होत नाही, कुठल्या रसायनामध्ये तयार होत नाही, तर ते माणसाच्या शरीरात तयार होतं. आणि हे तयार करण्याची फॅक्टरी म्हणजे प्रत्यक्ष माणूस आहे आणि या माणसाच्या शरीरात हे रक्त तयार होणारं अनेक उपयोगासाठी आणता येतं.
रक्तदान हे जगात सर्वश्रेष्ठ दान आहे. सोहेल भैयांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज या ठिकाणी रक्तदान आयोजित करून जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे रक्त पुरवलेलं आहे. गेल्या महिन्यामध्येच महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलं होतं की रक्त संपत आलेलं आहे आणि रक्ताचा पुरवठा होण्यासाठी लोकांनी सहकार्य करावं. कदाचित हीच हाक सोहेल भैयाने आणि त्यांच्या सहकार्याने ऐकली आणि आज या ईदच्या निमित्तानं जामखेड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. निश्चितच या रक्ताच्या दानातून अनेक पेशंट असतील, गरजू असतील, यांना मदत होईल. एखाद्याचा जीव वाचल्याशिवाय यातून राहणार नाही आणि हे सर्वात महत्त्वाचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यांना आणि सर्व रक्तदानाला दात्यांना धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी उत्स्फूर्त येऊन सोहेल आणि त्यांच्या मित्र कंपनीने दिलेले हाक ऐकून रक्तदानासाठी आला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि सोहेल व त्यांचे सर्व मित्र कंपनी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यालाही धन्यवाद देतो. ही गरज आहे आणि देशाची, समाजाची, सर्वसामान्य माणसाची गरज आहे. रक्त हे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कुणाचं असलं तरी ते एक सारखं आहे आणि निश्चितच त्याचा फायदा कुणाला होईल हे सांगता येत नाही. या ठिकाणी रक्तामध्ये धर्म नसतो, रक्तामध्ये जात नसते, रक्तामध्ये पंथ नसतो. रक्त ह्या एकच जात असते आणि ती माणुसकीची. माणुसकीची जात जपण्याचं काम या ठिकाणी या मंडळाने केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि लोकांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं आणि समाजाला मदत करावी असं आव्हानही या ठिकाणी करतो आणि थांबतो.